nagpurच्या अंबाझरी पोलिसांनी तीन अटल दुचाकी चोरट्यांना अटक केली. त्यांच्याकडून चोरीच्या नऊ गाड्या जप्त करण्यात आल्या. या चार महागड्या गाड्यांचा समावेश आहे.
रेकॉर्डवरील आरोपी टिटू परिहार, टिटू चंद्रशेखर परिहार, राहणार शिवसेना ऑफिस पांढराबोडी, याला फुटाळा परिसरामध्ये एका गाडीसह जेव्हा ताब्यात घेण्यात आलं, त्याच्याकडे मला एक गावठी कट्टा मिळून आला आणि त्याला त्या आधारे त्याच्याविरुद्ध अंबाझरी पोलीस स्टेशनमध्ये अपराध नंबर च त्रेचाळीस ऑब्लिक चोवीस कलम तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट एकशे पस्तीस maharashtra पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याचा पोलीस कस्टडी रिमांड जेव्हा घेण्यात आली तेव्हा त्याच्याकडे जेव्हा आधी चौकशी केली, कसून चौकशी केली असता त्यांनी nagpur शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्याअंतर्गत बऱ्याचशा मोटरसायकल चोरल्याची माहिती मिळाली. त्या आधारे पोलिसांनी कसून चौकशी केला असता आम्हाला आतापर्यंत एकूण नऊ मो नऊ मोटरसायकल मिळालेल्या आहेत. त्यामध्ये काही ॲक्टिव्ह आहेत, काही के टी एम किंवा अशा महागड्या गाड्यासुद्धा आम्हाला मिळालेल्या आहेत. त्यामध्ये त्याचे साथीदारांची पण माहिती घेतली असता त्याचे दोन साथीदारसुद्धा आम्हाला मिळालेले आहेत. त्याचं नाव आहे, मुख्य आरोपीचं नाव आहे सर्वेश उर्फ टिट्टू चंद्रशेखर परिहार, राहणार शिवसेना ऑफिसजवळ, पोलीस ठाणे अंबाझरी. याद्वारे आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या घराजवळ किंवा गार्डनमध्ये किंवा रेल्वे स्टेशन आजूबाजूला परिसरामध्ये कुठेही जेव्हा जात असाल तेव्हा आपल्या मोटरसायकलला, आपल्या गाडीला आपण लॉक लावावं, हँडल लॉक करावं आणि त्यानंतरच आपण आपली चावी काढून आपल्या पुढच्या मा-, कामासाठी जावे. बऱ्याचशा मोटरसायकल या विदाऊट चावी लावलेल्याच अवस्थेमध्ये दिसून आल्याची माहिती आम्हाला मिळून आलेली आहे. त्यामुळे अशा चोरांना पासून संरक्षण व्हायचं असेल तर आपल्या मोटरसायकल किंवा आपले जी दुचाकी वाहन असेल हिला आपण हँडल लॉक करूनच आपण पुढचा प्रवास करावा.